झाड उठाना है क्या?
केर आहे. आणखी हे झाला का पीक विमा बिलकुल भेटला पाहिजे असे परिस्थिती म्हणतो मी. जुलैमध्ये केले होते. त्याला कम 2 लाख रुपये खर्च आला. निघाचा साहेब साहेब.
वर्धा जिल्ह्यात सतत होत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सेलू तालुक्यातील धोंडगाव येथील शेतकऱ्यांचे केळी पिकाचे नुकसान झाले. 4 ते 5 शेतकऱ्यांच्या शेतात असलेले केळाचे पीक जमीनदोस्त झाले आहे. सेलू तालुक्यातील खळकी नजीक धोंडगाव येथे मेहबूब अली नजर अली सय्यद या शेतकऱ्याची शेती आहे. या शेतकऱ्याने आपल्या शेतात 2 एकरात केळी पिकाची लागवड केली. जून महिन्यात लावलेल्या केळी पिकासाठी वेळोवेळी मशागत केली. ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था केली. शेणखत, रासायनिक खत वेळोवेळी फवारणी करत ते मे महिन्यापर्यंत शेतकऱ्यांचे पीक जोमात आले. यावर्षी जून जुलै महिन्यात शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळेल अशी आशा होती, पण अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या या आशेवर पाणी फेरले. धोंडगाव शिवारात वादळ वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या अवकाळी पावसाने शेतकऱ्याची केळी पूर्णतः आडवी पडली. झाडाला लागलेले केळीचे खड देखील जमीनदोस्त झाले. 2 एकरात सुमारे 3000 झाडे लावली होती. झाडे उंच होत फळधारणा देखील चांगली झाली होती, पण अचानक अवकाळी पावसाने होत्याचे नव्हते केले. 2.5 लाख रुपयांचा उत्पादन खर्च या शेतकऱ्याला आला. आता तो खर्च देखील भरून निघेल की नाही यात शंका आहे, कारण तब्बल 90% बाग खाली पडली आहे.
सर्व पाऊस झालेला आहे आणि वारा एवढा होता का अतोनात आणि पावसामुळे केळीचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. तसेच बरेच पिकाचे नुकसान झालेले आहे, पण सर्वात जास्त केळीचे नुकसान याच्या का कारण झाला, कारण की त्याचा लागवडी खर्च सर्वात जास्त असतो आणि 1.5 वर्षाचा पीक असतो तो. त्याचे जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येतो. त्याच्यातून उत्पादन कमीत कमी 7 लाख रुपये होते. 1.5 एकरात कधी केळ राहिली तर 7 लाख रुपये, कारण की यावेळेस भाव 1800 ते 2000 रुपये क्विंटल आहे आणि यावर्षी अशी आशा होती शेतकऱ्याला का बा 2000 रुपये भाव भेटेल आणि 6 ते 7 लाख रुपयाचं उत्पादन होईल. पण निसर्गाच्या अशा निसर्गामुळे आज भरपूर नुकसान झालेलं आहे.
झाडे मुळातून खाली पडल्याची माहिती कृषी व महसूल विभागाला देण्यात आली.
तलाठी व कृषी सहाय्यक हे शेतात आले, त्यांनी पंचनामा देखील केला. नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्याची आहे. पण ज्या पिकाला वर्षभर जोपासले आणि ऐन काढणीच्या वेळी पावसाने दगा दिला, बाग उद्ध्वस्त केली, त्यामुळे शेतकऱ्याची झोप उडाली आहे. हीच अवस्था धोंडगाव शिवारात केळीचे उत्पादन घेणाऱ्या कौसर अली सय्यद, इम्तियाज अली लिकायत अली सय्यद आणि इरफान अली मन्नान अली सय्यद या शेतकऱ्यांची आहे. शेतात मोठे नुकसान या वादळाच्या तडाख्याने झाले आहे.
त्याला आम्ही गेलो होतो आणि ऑनलाईनवर, पण पीक विमा पोर्टलवर आमच्या सेलू तालुक्यामध्ये त्याच्या ऑनलाईन झालंच नाही. आम्ही पैसे भरायला तयार होतो, पण पीक विमा ऑनलाईन झालाच नाही आमचा. आम्ही तयार होतो पीक विमा काढायला. डिसेंबर महिन्यात गेलो होतो आम्ही पीक विमा काढायला, पण आमचा पीक विमा जसा जळगाव, नांदेडकड होतो तसा आमच्या सेलू तालुक्यामध्ये पीक विमा नसतो. आम्ही दोन तीन वेळा ट्राय केलं, पण पीक विमा झालेला नाही. जसा सोयाबीनचा होतो तसा नाही होत. आम्ही पैसेही भरायला तयार होतो पीक विम्याचे, पण पीक विमा नाही झाला आमच्या सेलू तालुक्यात. आणि भरपूर केळ आहे आमच्या सेलू तालुक्यात. हा, त्याने सांगितलं का तुमचा एरिया नाही आहे, वर्धा जिल्ह्याचा एरिया केळीमध्ये नाही येत बा, म्हणून आपल्याकडे पीक विमा नाही होत. तसा कांद्याचाही तसाच आम्ही काढायला गेलो, तेही नाही झाला आमच्या इथं सेलू तालुक्यामध्ये. तीन चार वेळा प्रयत्न केले, पण नाही काढा झालं. कवाच लागू होत नाही. शासनाला कळतच नाही ना. आम्ही तीन चार डाव जाऊन बी आमची काही व्यथा कळतच नाही. 10 डाव गेलो आम्ही, पण आमच्या ते पीक विमा काढायला त्याच्या पोर्टलवर येतच नाही ते. सेलू तालुक्याची का ते आहेच नाही म्हणून कांदा आणि केळीसाठी. फक्त कापूस सोयाबीनसाठी आहे, पण कांद्यासाठी, केळीसाठी, संत्रा आहे, ते बाकी पिकासाठी, पपई झाली, त्याच्यावर आहेच नाही पीक विम्याची.